नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये तुम्हाला तुम्ही अर्ज जर केला असेल तर अशा शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुमची काही शेतकऱ्यांनी कंपन्या निवडल्या आहेत, तर अशा शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना चा सर्वे अजून देखील झालेला नाही आणि काही शेतकऱ्यांचा सर्वे झालेला आहे. तर असा हा शासन निर्णय तुम्हाला मी आज दाखवणार आहे कसा पाहायचा. तर मागेल त्याला या योजनेवरती यायचं आहे आणि जी आरवरती क्लिक करून तुम्हाला या योजनेबद्दलचा जी आर तुम्हाला इथं पाहता येणार आहे. त्यानंतर सर्वात पहिलं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेत तुम्हाला कंपनी निवड करा असा ऑप्शन आलेला असेल तर तुम्ही कंपनी निवडून घ्यायचा आहे आणि त्याचा कोटा एक ते दोन महिने झाला कोटा उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे काही शेतकरी असे चिंताजनक बसलेले आहेत की त्यांना सोलर पंप मिळतो की नाही यासाठी शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप तुम्हाला रात्री सिंचन सुविधा, तुमचा रात्री सिंचनाचा लाभ तुम्हाला या योजनेमध्ये मिळत नाही, तर तुम्हाला दिवसा तुम्हाला पूर्णपणे दिवसा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुम्हाला भिजवता येणार आहे, पाणी देता येणार आहे. अशी ही योजना म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला आपलं बेनिफिशरी स्टेटस आणि यासाठी अर्ज कसा करायचा, तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा या पोर्टलवरती यायचं आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी सर्व्हिसवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अप्लाय या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही यामध्ये जाऊन तुम्हाला चार डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. एक नंबरचं कागदपत्र म्हणजे तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंपामध्ये महत्त्वाचं लागणारं आधार कार्ड. तर मित्रांनो, तुम्हाला इथं सर्वात पहिल्यांदा तुमचं आधार कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं जर शेत सामायिक जर असेल तर असेल तर तुम्हाला शंभरच्या स्टॅम्पवरती सामायिक क्षेत्राचं शपथपत्र तुम्हाला करून इथं अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लागणारं दुसरा ऑप्शन म्हणजे तुमचं लँड म्हणजे सातबारा. इथं तुमचं सातबारा इथं गरजेचं आहे आणि त्या गरजेच्या सातबाऱ्यावरती तुम्हाला तुमचं विहीर किंवा बोरची नोंद असणं आवश्यक आहे. याच्यानंतर तुम्हाला बोरची नोंद असेल तरच तुम्ही तो सातबारा इथं अपलोड करा, अन्यथा करू नका. नाहीतर तुमचा जर त्याच्यामध्ये जर नोंद जर नसेल तर तुमचा अर्ज रिजेक्ट होण्याचा चान्सेस जास्त आहे. त्यामुळे तुम्ही बोरची किंवा विहिरीची नोंद असेल तरच तो सातबारा इथं अपलोड करावा.
तिसरं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं बँक पासबुक. तर मित्रांनो, तुम्हाला इथं तुमचं बँक पासबुकमध्ये तुम्हाला स्पष्ट असं चेकबुक पासबुकमध्ये तुमचं नमूद असं अकाउंट नंबर आणि I F S C code code plus तुमचं नाव इथं पूर्णपणे इथं स्पष्ट सुस्पष्ट दिसणं आवश्यक आहे, तर तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. जर तुमचं इथं ब्लर ब्लर जर तुमचं नाव हे दिसत असेल तर तुम्ही तो सातबारा, बँक पासबुक, आधार कार्ड इथं अपलोड करायचं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अजून एक लागणारं म्हणजेच ओळखीचा पुरावा म्हणजेच आयडेंटिटी कार्ड फोटो. ज्या लाभार्थ्यांच्या नावावर तुम्ही अर्ज करणार आहेत अशा लाभार्थ्यांचं तिथं तुम्हाला बँक पासबुकासोबत तुमचं आयडेंटिटी कार्ड म्हणजे आयडेंटिटी फोटो इथं तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं अपलोड केल्यानंतर तुम्हाला सौर कृषी पंपासाठी अर्ज सबमिट करून त्यासाठी तुम्हाला पेमेंट इथं करावं लागणार आहे. पेमेंट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दोन ते तीन महिन्यात तुमचं यासाठी मंजुरी मिळेल. मंजुरी आल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडा ऑप्शन येईल. तर असा कंपनी निवडा ऑप्शनला तुम्हाला इथं बेनिफिशरी सर्व्हिसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अप्लाय झाल्यानंतर तुम्हाला करंट स्टेटस इथं तुम्हाला पाहायचं आहे. करंट स्टेटस पाहत असताना तुम्हाला बेनिफिशरी बाय बेनिफिशरी I डीचा नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यावा लागणार आहे. तर तो I D तुम्हाला कुठे मिळेल, तर तुमचा अर्ज सबमिट झाल्यानंतर तो तुमचा मोबाईल एस एम एस येतो किंवा तुम्ही जे पावती काढता त्या पावतीवरती तुम्हाला एक एम टी किंवा एम के नंबर येतो, तो एम के नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एम के नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं एम टी नंबर दाखवला जाईल, तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमचं बेनिफिशरी नेम, त्याच्यानंतर खाली मोबाईल नंबरचे शेवटचे चार कॅरेक्टर तुम्हाला दाखवले जातील. तुम्ही ॲप्लिकेशन डेट कधी सबमिट केलेला आहे तो, त्याच्यानंतर करंट स्टेटस तुम्हाला ए वन फॉर्म अप्रूव्ड म्हणजे तुमचा हा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तोही दाखवला जाईल, किंवा तुमचा अर्ज रिजेक्ट झाला का, तुमचा अर्ज पेंडिंग आहे का, तुम्ही पेमेंट अजूनपर्यंत केलेलं नाही, ते सगळं इथं दाखवलं जातं. त्यानंतर बेनिफिशरी कॅटेगरी जनरल आहे, general category S C S T जर असेल तर तुम्हाला भरणा कमी करावा लागणार आहे. त्यानंतर pump capacity in H P, तुम्हाला इथं पाच एच पी, तीन एच पी आणि साडेसात एच पीचा पंप इथं तुम्हाला दाखवला जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च वेंडरवरती क्लिक करायचं आहे. जर असा ऑप्शन जर आला असेल तर तुम्ही सर्चवरती क्लिक करायचं आहे आणि all im cancelled vendor quota एक्सटेंडेड म्हणजेच या कोटा या योजनेसाठी कोटा अजूनपर्यंत उपलब्ध झालेला नाही, त्यामुळे तुम्हाला या कोट्याचं वितरण तुम्हाला म्हणजे तुम्हाला या कोट्याचं तुम्हाला पंप वेंडर निवडता येत नाही. तर मित्रांनो, अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर अशा वेळी तुम्हाला थोडा दिवस वाट पाहायची आहे आणि सकाळ संध्याकाळ हे जर स्टेटस तुम्हाला इथं पाहून सर्च वेंडरवरती क्लिक करायचं आहे. ज्या वेळेस तुम्हाला या कोट्याचं वितरण होईल त्यावेळेस इथं ऑल या ठिकाणी तुम्हाला इथं वेंडर दाखवलं जाईल. तो वेंडर तुम्हाला इथं निवडायचा आहे. निवडल्यानंतर त्याला क्लिक केल्यानंतर सबमिट करून टाकायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला जो मोबाईल नंबर इथं मोबाईल नंबर दाखवलेला आहे अशा या मोबाईल नंबरवरती तुम्हाला तो ओ टी पी तुम्हाला जाणार आहे आणि तो ओ टी पी तर तुम्हाला टाकून सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओला तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यासाठी बरेच अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. हे अपडेट तुम्हाला प माहिती होण्यासाठी आपल्या चॅनलला शेतकरी कृषी मित्र असं मराठीमध्ये सर्च मारा यूट्यूबला, तुम्हाला आपला चॅनल दाखवेल दिसेल. त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच वेळोवेळी मी अपडेट टाकलेल्या तुमच्यापर्यंत येतील. आणि मित्रांनो, अजून एक तुम्हाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला शेळीपालन आणि कुक्कुटपालन आणि गाईपालन प्लस अशा या योजनाचा अर्ज कसा करायचा त्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ या आधीच दाखवलेला आहे. आणि अशी नाविन्यपूर्ण योजना आता दोन जुलै दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत या योजनेचा अर्ज चालू आहेत, तर त्यासाठी तुम्ही अर्ज अवश्य करा. तर मित्रांनो, आपण इथंच थांबूयात आणि पुढील भागात तुम्हाला अर्ज पेमेंट कसा करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही तुम्ही जर अजूनपर्यंत पेमेंट जर केलं नसेल तर त्यासाठी तुम्ही पेमेंट भरणा करून घ्या. भरणा केल्यानंतरच तुम्हाला या सोलर पंपाचं तुम्हाला वितरण होणार आहे आणि तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. धन्यवाद.